नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळी शेतामध्ये समोर आलेलो आहे. गाडीवर खत आणलेलं आहे मोटरसायकलवर, तर मागून भाऊ येत आहे पंप घेऊन. तर आता आपल्याला काम आपलं आहे कपाशी फवारायची आहे संपूर्ण. तर चला शेवटपर्यंत हा ब्लॉग कंटिन्यू करा. कपाशीला आपण काल खत टाकलं होतं, आज तुरीला खत टाकायचं आहे आणि कपाशी फवारायची. चला मंडळी, बघू शकता आता आपला पंप आलेला आहे आणि आता पंपामध्ये आपण 1 लिटर पेट्रोल ऑइल मिक्स लगेच टाकणार आहोत, लगेच फवारा सुरू. चला बघा मंडळी, औषधं पहा एकदा, एवढे औषधं आणि इकडे खतं ते आणि एवढं लागतंय शेतात. मागा मागाचे औषध ते काही स्वस्त नाही तर. आणि इकडे पेट्रोल आलं खर्च. चला. तर मंडळी, फवारणी झाली, आताच जरासं बसलो आता 5 मिनटं झाडाखाली. आता नंतर आपल्याला कापाचे आहेत भारी आणि जायचं आहे घराकडं. गावामध्ये मावंद्याचा कार्यक्रम आहे. तर चला मंडळी, फायनली आता आपण घरी पोहोचलेलो आहे. तर चला आता फ्रेश होऊन घेऊया. तर चला.